डुशिम पड तर मला. या या डिशिम, या डिशिम, या ओपो. खाऊन टाका, खाऊन टाका, खाऊन टाका. या. हाय म्हण तिकडं, हाय म्हण.
हाय.
लाईक, सबस्क्राईब लॉगो. हा, मग आपल्याला खेळायचे, डुशुम करायचे. हां, म्हण लाईक, सबस्क्राईब, सबस्क्राईब. नीट नीट. हां, लाईक. मग आपल्याला खेळायचे ना, मग मग खेळायचे आपल्याला. म्हण एकदा. हा, हो हो, सोडले सोडले. म्हण तिकडं बघ, म्हण लाईक, म्हण नीट म्हण, लाईक म्हण अगोदर. लाईक म्हण ना, लाईक, लाईक म्हण. खेळायचे ना आपल्याला डुशुम डुशुम. हा, ये डुशुम. हा, म्हण तू लाईक म्हण, म्हण लाईक म्हण ना, मोठे म्हण. मग आपण खेळू मग. अयो, डिशिम आला. हा, मी नाही बोलणार मग. म्हण, बोलतो बोलतो बोलतो. बरं, म्हण लाईक. रुसला रुसला आदुबा रुसला. बरी बघ ना, रुसला. बर बरं, म्हण म्हण लाईक. अरे बोल ना. बरं, मी नाही बोलत मग. बरं, म्हण ना लाईक आणि सबस्क्राईब करा. नो नो, सॉरी म्हण. नो म्हण लाईक. मग मग करू करू आपण. मग अगोदर म्हण लाईक, लाईक, लाईक म्हणा. लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ची रुसला तू, रुसला रुसला. ची बाय. लाईक, लाईक म्हण. जेसीबी लावायची आपल्याला. म्हण लाईक, म्हण लाईक. अगोदर म्हण, जेसीबी लावतो. म्हण लाईक, इकडे बघून लाईक, सबस्क्राईब, सबस्क्राईब. मग जेसीबी लावायची ना आपल्याला. मग सबस्क्राईब करा, करा म्हण ना. सबस्क्राईब करा म्हणा.